yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात राष्ट्रवादी अजीत पवार गटाची गाव चलो अभियान अंतर्गत बैठक संपन्न झाली. ही बैठक मंगळवार दिनांक 18 february रोजी सायंकाळी 7:30 वाजता पार पडली. या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळे यांनी कार्यकर्त्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात राष्ट्रवादी अजीत पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. अजित पर्व मनामनात राष्ट्रवादी, गावागावात राष्ट्रवादी, गाव चलो अभियान अंतर्गत रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी सदस्य नोंदणी अभियान राबवणे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटना मजबूत करून शासकीय योजना घराघरापर्यंत पोहोचवणे, ajitdada pawar यांचे विचार तरुणांच्या मनामनात रुजवणे याबाबत या बैठकीमध्ये मार्गदर्शन करण्यात आले आणि चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक जिल्हा उपाध्यक्ष जुगल पाटील, युवक तालुकाध्यक्ष आकाश चोपडे, युवक शहराध्यक्ष योगेश पाटील, महिला शहराध्यक्ष योगिता घोडके, शहराध्यक्ष राजेश करांडे, faijpur युवक शहराध्यक्ष कृष्णा चौधरीसह मोठ्या संख्येत राष्ट्रवादी अजीत पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते.
योजना या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री असलेल्या खात्यांमधून त्या ठिकाणी देण्यात आल्या आणि त्याचं फलित म्हणून या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार पुनश्च या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. विधानसभेच्या वेळेला तुमच्या yawalच्या भागातून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी केलं गेलं आणि आपल्या विचारांचा आमदार या ठिकाणी निवडून आलाय. परंतु आता त्या निवडणुका आमदारांच्या आणि खासदारांच्या होत्या आणि याच्या पुढच्या निवडणुका ह्या तुमच्या म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका याच्या निवडणुका राहणार आहे आणि त्या या वर्षामध्ये या सगळ्या निवडणुका होणार आहे.